खासदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस काळा दिवस आहे असे म्हटले होते. त्या वक्तव्याचा समाचार घेताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर म्हणाल्या की कदाचित त्यांना चर्चेत राहण्यासाठी अशी वक्तव्य करीत आहेत. विरोधकांकडे कोणतेही काम नाही, त्यामुळे चर्चेत राहण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य ते लोक करतात. मात्र चर्चेत राहण्यापेक्षा लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, यामुळे लोकहितांची कामे करावी, असा टोला त्यांनी प्रणिती शिंदे यांना लावला आहे.
मला असं वाटतं की त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याऐवजी अशा पद्धतीने टीका करणं, एक विरोधक म्हणून कदाचित विरोधकांच्या हातामध्ये फारसं काही काम राहिलेलं दिसत नाही आहे आणि म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य करावी लागतात विरोधकांना. कुठेतरी आपण वक्तव्य केलं तर चर्चेत राहू किंवा काहीतरी विधान केलं म्हणजे चर्चेत राहू. तर तर जनतेने तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत असताना त्या भागातल्या जनतेचे प्रश्न सोडावेत यासाठी आपण प्रयत्न करावा, हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. पण अशा पद्धतीने विधानं करून चर्चेत राहण्यापेक्षा त्यांनी काम करावं. खरं तर अशा घटना घडू नये. मी आता जनसुनावणीला असल्यामुळे मला त्याच्याबद्दलची काही माहिती किंवा कल्पना नाही, पण मी माहिती घेते. पण समाजामध्ये अशा काही विकृती का समाजामध्ये तेढ निर्माण व्हावेत किंवा वाद निर्माण व्हावेत काही गोष्टी करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. असं कुठे घडू नये खरं तर.
आज पंतप्रधान.